लेकिनो लेकानो, लेकिनो लेकानो, काय सांगतो मी ठेवा ध्यानात. गेला जलम बापाच्या रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जन्म बापाच्या रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. तुमच्या आमच्या बापानं किती तुडविलं काट, वाटा माखल्या रक्तानं तरी तशीच वही वाट. ती ही माय तो हा बाप राहो जीवाव तुमच्या मनात. ती ही माय तो हा बाप राहो जीवाव तुमच्या मनात. गेला जलम बापाच्या रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जलम बापाच्या रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात.